विदर्भाचे प्रति पंढरपूर म्हणून ओळखत असलेले रुक्मिणीचे माहेर amravati जिल्ह्यातील कौंडण्यपूर येथे विठ्ठल रुक्मिणीचे प्राचीन मंदिर आहे. वर्षभर येथे रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी राहते. त्यामुळे आज आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांची कौंडण्यपूर येथे मोठी गर्दी झालेली दिसून आली. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे वारकऱ्यांची गर्दी झालेली आहे.
विठू माऊली तू माऊली जगाची हे स्वर आषाढी एकादशीला देशभरात कानी पडले. पंढरपूरच्या दिशेने राज्यभरातून अनेक दिंड्या पालखी रवाना झाल्या, तर शेकडो हजारो वारकऱ्यांनी पायदळवारी केली. चंद्रभागेच्या तीरी अनेकांनी स्नान करून विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. मात्र ज्यांचे पंढरपूर येथे जाणे शक्य होत नसल्याने ते वारकरी कौंडण्यपूर येथील रुक्मिणीच्या माहेरघर दाखल होत असता विदर्भाचे प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेले रुक्मिणीचे माहेरघर amravati जिल्ह्यातील कौंडण्यपूर येथे रुक्मिणीचे प्राचीन मंदिर आहे. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांनी कौंडण्यपूर येथे मोठी गर्दी केली. विदर्भातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात कौंडण्यपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी रांगा लावल्या.